गेल्या अनेक महिन्यांपासून सातत्यानं जळत असलेल्या बांगलादेशमध्ये राजकारणानं आता एक नवं वळण घेतलंय. गुरुवारी पंचवीस डिसेंबरला बांगलादेशची राजधानी ढाकाच्या रस्त्यांवरती लाखोंच्या संख्येनं गर्दी जमली होती. ही गर्दी एका नेत्याचं स्वागत करण्यासाठी एकत्र आली होती. हा नेता तब्बल सतरा वर्षांनी बांगलादेशात परतला आहे. तो ढाका एअरपोर्टवरती पोहोचल्यानंतर त्याचं जंगी स्वागत झालं. हिंसेनं ग्रस्त बांगलादेशच्या इतिहासात हा क्षण निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. इतक्या वर्षांनी बांगलादेशात परतलेल्या या नेत्याचं नाव आहे तारिक रहमान. गुरुवारी रहमान यांच्या बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीनं ढाकामध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. बांगलादेशातील सध्याची परिस्थिती पाहता रहमान यांचं मायदेशी परतणं ही घटना मोठी आहे. बांगलादेशच्या सरकारचे प्रमुख मोहम्मद युनुस यांनी देशात निवडणुकीची घोषणा केली आहे. निवडणुकीनंतर तारिक रहमान हेच बांगलादेशचे नवे पंतप्रधान बनण्याची शक्यता आहे. पण ज्यांच्या स्वागतासाठी लाखोंच्या संख्येनं कार्यकर्ते एकत्र जमले ते तारिक रहमान नेमके आहेत कोण? ते बांगलादेश सोडून का गेले होते? ते परत आल्यानंतर आता शेख हसीना यांचं काय होणार? याचा परिणाम भारतावरती कसा होऊ शकतो? सगळी माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. तारिक रहमान गुरुवारी सकाळी लंडनहून बांगलादेशात परतले. ढाका एअरपोर्टहून बाहेर आल्यानंतर त्यांनी मूठभर माती उचलली आणि जमिनीला स्पर्श केला. यावेळी त्यांच्या स्वागतासाठी तीनशे फीट रोड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एक्सप्रेसवेवरती समर्थकांनी प्रचंड गर्दी केली होती. त्यापैकी अनेक जण बांगलादेशच्या वेगवेगळ्या भागातून आले होते. अनेकांनी लांबचा प्रवास केला होता. संपूर्ण रात्र उघड्यावर झोपून काढली होती. समर्थकांनी बांगलादेशचा राष्ट्रीय ध्वज फडकावून तारिक रहमान यांचं स्वागत केलं. यावेळी त्यांचे अनेक समर्थक ढोल वाजवताना आणि नारे देताना दिसले. तारिक रहमान यांचं मायदेशी परतणं ही घटना बांगलादेशसाठी ऐतिहासिक आहे. पण तारिक रहमान नेमके आहेत कोण आणि त्यांचं बांगलादेशात परतणं ही घटना एवढी मोठी का आहे हे समजून घेऊया. अठ्ठावन्न वर्षीय तारिक रहमान हे बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी म्हणजेच बी एन पीचे कार्यवाहक अध्यक्ष आहेत. पण त्यांची सर्वात महत्त्वाची ओळख म्हणजे ते बांगलादेशच्या माजी पंतप्रधान खालिदा जिया आणि माजी राष्ट्रपती जियाउर रहमान यांचे चिरंजीव आहेत. खालिदा जिया या बांगलादेशच्या पहिल्या महिला पंतप्रधान आहेत. त्या एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव आणि दोन हजार एक ते दोन हजार सहा दरम्यान देशाच्या पंतप्रधान होत्या. तारिक रहमान यांनी नव्वदच्या दशकात बांगलादेशच्या राजकारणात एंट्री केली होती, पण पुढे त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आणि हिंसाचाराचे अनेक आरोप झाले. हा तोच काळ होता जेव्हा बांगलादेशात खालिदा जिया यांची सत्ता जाऊन आवामी लीगच्या शेख हसीना यांची ताकद वाढत होती. शेख हसीना या खालिदा जिया यांच्या कट्टर विरोधक मानल्या जातात. दोन हजार चार साली तारिक रहमान यांच्यावरती आवामी लीगच्या रॅलीवरती ग्रेनेड हल्ला करण्याचा आरोप झाला. या आरोपांखाली त्यांना जन्मठेपेची शिक्षा झाली. नंतर दोन हजार सात साली त्यांना भ्रष्टाचाराशी संबंधित तब्बल चौऱ्याऐंशी खटल्यांमध्ये शिक्षा सुनावण्यात आली.
दोन हजार आठ साली अटकेपासून वाचण्यासाठी रहमान यांनी बांगलादेशातून पलायन केलं आणि ते लंडनला गेले. ते तिथं गेल्या सतरा वर्षांपासून वास्तव्यास होते. या काळातही त्यांची पक्षावरची पकड ढिल्ली झाली नाही. तारिक रहमान बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीचे सगळे निर्णय लंडनमधून घेत होते. गेल्या वर्षी बांगलादेशात शेख हसीना यांच्याविरुद्ध उठाव झाला, ज्यानंतर त्यांना बांगलादेशातून पलायन करावं लागलं. यानंतर देशात मोहम्मद युनुस यांचं हंगामी सरकार सत्तेत आलं. या सरकारनं तारिक रहमान यांच्यावरचे सर्व खटले मागे घेतले. त्यानंतर आता तब्बल सतरा वर्षांनी ते बांगलादेशात परतलेले आहेत. आता तारिक रहमान यांचं बांगलादेशात परतण्याला एवढं महत्त्व का मिळतंय ते पाहू. यावर्षी जून महिन्यात मोहम्मद युनुस ब्रिटनच्या दौऱ्यावरती गेले होते. त्यावेळी त्यांनी तारिक रहमान यांची भेट घेतली होती. बांगलादेशी मीडियानुसार तारिक रहमान यांच्याकडे पुढच्या निवडणुकीत पंतप्रधान पदाचा संभाव्य उमेदवार म्हणून पाहिलं जात आहे. युनुस सरकारनं बांगलादेशात येत्या फेब्रुवारी महिन्यात निवडणुका घेण्याचं आश्वासन दिलंय. या निवडणुकीत तारिक रहमान हे बीएनपीचे पंतप्रधान पदाचे उमेदवार असू शकतात आणि त्यांच्या नावाला युनुस यांचंही समर्थन असू शकतं. बीएनपी हा बांगलादेशातला सर्वात मोठा राजकीय पक्ष आहे, पण पक्षाच्या अध्यक्षा आणि तारिक रहमान यांच्या आई खालिदा जिया या आता ऐंशी वर्षाच्या झाल्या आहेत. त्या बऱ्याच काळापासून आजारी आहेत. त्यांनी नोव्हेंबरमध्ये निवडणूक प्रचाराची घोषणा केली होती, पण काही दिवसांनीच त्यांची प्रकृती खालावली. तारिक सध्या बीएनपीचे कार्यवाहक अध्यक्ष आहेत. आता बांगलादेशात परतल्यानंतर ते पक्षाचं नेतृत्व स्वीकारून पंतप्रधान पदाचे उमेदवार बनू शकतात. बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीनं जाहीर केलंय की तारिक रहमान हे बोगुरा सहा या मतदारसंघातून निवडणूक लढवतील. हा मतदारसंघ बीएनपीचा बालेकिल्ला मानला जातो. तिथून माजी पंतप्रधान खालिदा जिया यापूर्वी खासदार राहिलेले आहेत. बांगलादेशातलं सध्याचं वातावरण बीएनपीच्या बाजूने आहे. येत्या निवडणुकीत पक्षाचा विजय होण्याची शक्यता आहे. जर असं झालं तर तारिक रहमान हे बांगलादेशचे नवे पंतप्रधान बनू शकतात. त्यामुळेच त्यांच्या मायदेशी परतण्याला एवढं महत्त्व मिळालंय. आता तारिक रहमान बांगलादेशात परत आल्यानंतर भारतात वास्तव्यास असलेल्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांचं भविष्य काय असणार ते पाहू. हसीना यांनी म्हटलंय की जोपर्यंत बांगलादेशात निष्पक्ष निवडणुका होत नाहीत तोपर्यंत त्या देशात परतणार नाहीत. पण युनुस सरकारनं हसीना यांच्या आवामी लीग पक्षावरती निवडणूक लढण्याची बंदी घातली आहे. त्यामुळे सध्या तरी हसीना बांगलादेशात परतण्याची शक्यता नाहीये. आवामी लीगवरच्या बंदीमुळे आता रहमान यांच्या बीएनपी समोर कोणत्याही मोठ्या पक्षाचं आव्हान नाही. त्यामुळे त्यांचा पक्ष सत्तेत येणं जवळपास निश्चित आहे. असं झालं तर शेख हसीना यांची बांगलादेशात परतण्याची शक्यताही पूर्णपणे संपुष्टात येईल, कारण रहमान हे हसीना यांचे कट्टर विरोधक मानले जातात. हसीना यांच्या सरकारनं रहमान यांच्यावरती खोटे आरोप लावून त्यांना अडकवल्याचे आरोप बीएनपी कडून सातत्यानं केले जातात. त्यामुळे जर रहमान बांगलादेशचे पंतप्रधान झाले तर हसीना बांगलादेशात परतण्याची शक्यता नाही. तारिक रहमान बांगलादेशात परतल्यानंतर यावर आवामी लीगची प्रतिक्रियाही समोर आली आहे. आवामी लीगच्या विद्यार्थी संघटनेनं म्हटलंय की तारिक रहमान हे एकतर्फी निवडणुका घेण्याच्या उद्देशानं बांगलादेशात परतले आहेत. त्यांच्या परतण्यामुळे देशात राजकीय अस्थिरता वाढेल. आता तारिक रहमान यांचा बांगलादेशात परतण्याचा भारतावरती काय परिणाम होऊ शकतो ते बघू.
Tarique Rahman यांचं बांगलादेशात परतणं ही घटना मोठी आहे. त्यातही जर ते पंतप्रधान झाले तर याचे परिणाम भारतावरही होऊ शकतात. भारत आणि बांगलादेशमधले संबंध सध्या नाजूक अवस्थेत आहेत. हसीना यांच्या काळात दोन देशांमध्ये घनिष्ठ मैत्री होती, मात्र त्यांचं सरकार गेल्यापासून संबंध तणावाचे बनले आहेत. रहमान पंतप्रधान झाले तर हे संबंध पूर्वीसारखे होण्याची शक्यता सध्या तरी दिसत नाही. उलट त्यांच्या कार्यकाळात बांगलादेशात इस्लामिक कट्टरतावादाला आणखी चालना मिळू शकते. याचा परिणाम बांगलादेशातल्या अल्पसंख्याक हिंदू समाजावरती होईल. यासोबतच रहमान यांच्या काळात बांगलादेश आणि पाकिस्तान एकमेकांच्या आणखी जवळ येऊ शकतात. सध्या दोन देशांमध्ये संरक्षण करारावरती चर्चा सुरू आहे. हा करार झाला तर ही भारतासाठी चिंतेची गोष्ट ठरू शकते. यासोबतच भारतासमोर सेव्हन सिस्टर्स आणि सीमेवरच्या राज्यांच्या सुरक्षेचं आव्हानही उभं राहू शकतं. बांगलादेशात भारत विरोधी भावना आणखी वाढू शकतात. बांगलादेशात यायच्या आधी तारिक रहमान यांनी एका भाषणात आपण बांगलादेश फर्स्ट या पॉलिसीला प्राधान्य देणार असं म्हटलं होतं. मात्र बांगलादेशचा इतिहास पाहता नव्या सरकारमध्ये अमेरिका किंवा पाकिस्तानच्या हस्तक्षेपाची शक्यताही नाकारता येत नाही. एकूणच काय तर तारिक रहमान यांचं बांगलादेशात परतणं ही घटना अनेक अर्थांनी महत्त्वाची आहे. त्यांच्या येण्यामुळे शेख हसीना यांचे बांगलादेशात परतण्याचे मार्ग जवळपास बंद झालेत. त्यामुळे आता ते जर पंतप्रधान झाले तर त्यांची भारताबाबत काय भूमिका राहू शकते आणि भारत यावरती कशा प्रकारे प्रतिक्रिया देतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, तारिक रहमान बांगलादेशचे पंतप्रधान होण्याचा भारतावरती काय परिणाम होईल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.